नमस्कार मित्रांनो, श्री swamisamarth. Chandrakant Mestry YouTube चॅनलच्या एका नवीन भागात आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण aarey colony Mumbai येथील आणखी एका मठात जाणार आहोत. आणखी एका मठाला असं म्हणतो की तिथे युनिट नंबर 6 मध्ये सुद्धा एक मठ आहे आणि हा मठ आपण आधीच एक्सप्लोर केलेला आहे. आणि आता जो आपण मठ पाहणार आहोत हा मठ युनिट नंबर 31 येथील आहे. तर चला मित्रांनो, हा मठ पाहूया आणि येथील जे संस्थापक आहेत त्यांच्याकडनं या मठाविषयी माहिती जाणून घेऊया. इथे काय काय कार्यक्रम होतात, काय उपक्रम होतात, त्याविषयी माहिती आपण सगळं त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडलास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबचं लाल बटन दाबायला मात्र विसरू नका. हा व्हिडिओ पूर्णपणे पहा. व्हिडिओच्या शेवटी इथे मठात जाण्याचा ऍड्रेस दिलेला आहे, तर आपल्यास वेळ मिळाल्यास नक्की या मठाला आवर्जून भेट द्या.
श्री swamisamarth. मी अशोक गणपत गुराम. स्वामींच्या आज्ञेने सर्व भक्तांकडनं नामस्मरण करून ही पूर्वपात मला माझ्या अंगीच तो गुणधर्म होता की या भक्ती मार्गाचा लहानपणापासून. मग इथे मी पहिला कांदिवलीला राहत होतो, तिथे घरीच आमची स्वामी सेवा चालायची. स्वामींचं प्रगट दिन असेल त्या दिवशी पारायण करायचं आणि स्वामींचं नामस्मरण करायचं, हे आमचा उपक्रम त्या दिवशी घरून चालत होतं. त्यानंतर आम्ही 2008ला या ठिकाणी आलो.
इथे जनार्दन चव्हाणांचा रूम होता. मग त्यांनी मला जागा बघण्यासाठी बोलवलं होतं. मग त्या जागा पाहण्यासाठी म्हणून आलो आणि या ठिकाणी पूर्ण जंगल होतं. जंगलात त्यांच्या जागेत ना मी खाली पाय टाकला तर एक दगडावर पाय पडला आणि तिथे मला व्हायब्रेट जाणवलं. मग मी त्यांना बोललो की इथे काहीतरी वेगळी शक्ती आहे, तर इथे खाली रूम बांधायचं नाही. तर मग त्यावेळी आम्ही स्वामींच्या रूम जागेसाठी बघत होतो जागा. तर मग ते त्यांच्याशी मी बोलणं केलं आणि या ठिकाणी मग ही जागा स्वामींसाठी घेतली. आणि त्यावेळी मी आपल्या वेंगुर्ल्याचे आनंदनाथ महाराज यांचे नातू गुरुनाथ वालकर, आम्ही त्यांना अण्णा बोलायचो, त्यांचं मार्गदर्शन मला बऱ्याच वेळ लाभलं. मग मी त्यांना विचारणा केली त्यांच्याकडे की या ठिकाणी असं असं मला जाणवतं, तर काय करायचं पुढे. मला स्वामींची इथे स्थापना करण्याचा त्यांनी आदेश दिला. त्यांच्या आदेशाप्रमाणे आम्ही स्वामींची मूर्तीची स्थापना करायचं ठरवलं आणि या ठिकाणी मठाची स्थापना झाली. दर गुरुवारी इथे नामस्मरण स्वामींचा हरिपाठ केला जातो. स्वामी हरिपाठ, नामावली असे सर्व भक्तांकडून जातीने या ठिकाणी नामस्मरण करून घेतलं जातं. इकडे आपण उपक्रम जे राबवतो त्याचे हे सामुदायिक नामस्मरण असतं, अखंड नामस्मरण. इथे कोविड काळामध्ये गरजूंना आपण धान्य वाटप केलेलं. वृद्ध लोकांसाठी आपण ब्लँकेट वाटप केलेलं थंडीच्या दिवसामध्ये. पूरग्रस्तांसाठी आम्ही सेवा केलेली. त्या ठिकाणी आपण पूरग्रस्तांसाठी कपडे आणि धान्य घेऊन गेलेलो आणि तिकडे कोल्हापूरला स्वतः जाऊन आम्ही ते वाटप केलेलं होतं. हे इथल्या आलेल्या भक्तांना आपण मार्गदर्शन करतो. त्यावेळेचे फोटो हा महाप्रसाद चालतो. गरजू विद्यार्थ्यांना शालेय सामुग्री वाटप असते दरवर्षी. आणि पुढे कार्यक्रम असला की आपण अगोदर भक्तांना माहिती देण्यासाठी या नोटीस बोर्डवरती आपण नोट करून ठेवलेलं असतं कार्यक्रम, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक भक्ताला कार्यक्रमाची माहिती मिळावी.
हा पहिला फोटो होता आमचा त्या ठिकाणी पूजेला लावलेला. हा माझ्या गुरुजी भाऊ मयेकरांनी दिलेला होता. दादरचे स्वामी समर्थ उपासक मंडळाचे अध्यक्ष जे संस्थापक होते भाऊ मयेकर, त्यांना मी गुरु मानायचो, कारण त्यांनी मला बरंच मार्गदर्शन केलं या स्वामींच्या क्षेत्रात आल्यापासून. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ह्या फोटो हे केलाय. ही आपली स्वामींची सुबक मूर्ती आहे. म्हणजे येणाऱ्या भक्ताला स्वामींच्या मूर्तीकडे बघितल्यानंतर प्रसन्नता वाटते आणि तो स्वामींच्या चरणी लीन होऊन जातो. हे आपल्या पादुका आहेत स्वामींच्या, आपण गाणगापूर आणि अक्कलकोटहून अभिषेक करून आणलेले आहे. कडगंचीला सुद्धा आपण नेलेले आहे पादुका, कडगंची, गाणगापूर आणि अक्कलकोट या ठिकाणी पादुकांना अभिषेक करून आणलेला आहे. त्यानंतर हे माझे गुरुजी ज्यांनी मला आध्यात्मिक मार्गदर्शन केलं, माझ्याकडनं ध्यानधारणा वगैरे करून त्यांनी घेतली, ते जयवंत सावंत गुरुजी, त्यांचं दहिसरला राहत होते. नंतर हे शंकर महाराज कणकवलीचे स्वामींच्या होते. ह्या ज्या पादुका आहेत ह्या अक्कलकोटच्या मल्लीनाथ स्वामींना इच्छा झालेली की या मठाने आपल्या त्या वटवृक्षाच्या पादुका द्याव्या म्हणून, मग त्यांनी ह्या पादुका आपल्याला अक्कलकोटच्या वटवृक्षाच्या पादुका दिलेल्या आहेत.
नंतर आपल्याला या ठिकाणी मठामध्ये जी प्रचिती आली ती 26 जानेवारी 2021ला स्वामींची, हा जे स्वामींच्या वरचा घुमट आहे, या घुमटमध्ये स्वामींची प्रतिमा उमटलेली. पहाटे 4 वाजून 11 मिनिटांनी आम्हाला ते दिसलेलं. मग त्याचा आम्ही फोटो काढलेला. तो मोबाईलमध्ये फोटो काढून मग ती फ्रेम करून आपण त्या ठिकाणी लावले. अगोदर मला त्यातलं काय आहे आणि काय तेच समजत नव्हतं, पण कसला प्रकाश पडतो एवढा असं म्हणून बघितलं, मग समजत नव्हतं म्हणून फोटो मारून घेतला होता. फोटो मारून घेतला आणि मग मला वाटलं की काय कुठला रिफ्लेक्स पडतंय म्हणून मी सर्व समय जिथे ज्योती जळत पेरवत होते त्या ज्योतीवर मी हात पकडून बघितलं तरी पण ते तसंच दिसत होतं. मग लाईट लावली, लाईट लावल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी ती अस्पष्ट अशी एक 15-20 मिनिटं, 20-22 मिनिटापर्यंत आपल्याला ती प्रतिमा दिसत होती. त्यानंतर मग ती लुप्त झाली. त्या दिवशी आमचं नाशिकला सामुदायिक नामस्मरण होतं. नाशिकला नामस्मरणासाठी जाणार होतो म्हणून सकाळी लवकर उठून पूजा करत होतो. त्यावेळी 4 वाजता त्या ठिकाणी हा असा स्वामींचे साक्षात्कार जवळजवळ झाला. आणि नंतर मग हळूहळू ते आम्ही बघितल्यानंतर आमच्या लक्षात आलं की स्वामी असे कमरेवर हात घेऊन उभे असले. त्यानंतर हा फोटो जो आहे तो आम्ही स्वतः क्रिएट केलेला आहे. आमचे जो कॉम्प्युटरवाला आहे त्याच्याकडे बसून स्वामींचा, दत्तगुरूंचा फोटो, दत्तगुरूंनी त्या गायीचा फोटो घेतल्यानंतर त्या ठिकाणी ते स्वामींचा फोटो हे करून तिथे पादुका, दिवा, प्रसादाची फळांचा प्रसाद असं हे एकत्र करून तो फोटो आम्ही क्रिएट केला या मठामध्ये. आणि तो फोटो मग ठिकाणी आम्ही पूजेला लावलेला आणि बऱ्याच भक्तांनी मग तो फोटो आवडला, त्यामुळे त्यांनी तो फोटो माझ्याकडनं पण बनवून घेतलेला. या ठिकाणी दिवाळीनंतर त्रिपुरारी पौर्णिमेला सुद्धा आमच्याकडे दीपोत्सवाचा हा मोठा एक कार्यक्रम होतो. जवळजवळ 3000 दिवे, तेलाचे दिवे लावले जातात. सर्व भक्त आपापल्या परीने दिवे लावतात. अप्रतिम असा तो दीपोत्सव सोहळा असतो. सर्व बरेच भक्त या ठिकाणी दीपोत्सव पाहण्यासाठी येतात.
Swami Samarth Maharaj की जय. श्री गुरुदेव दत्त. Swami Samarth Maharaj की जय. श्री गुरुदेव दत्त. Swami Samarth Maharaj की जय. श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामीं तव शरणं, स्वामीं तव शरणं, स्वामीं तव शरणं.
ओम दिगंबराय नमः.
श्री स्वामी समर्थ.
दर्शनाय नमः.
श्री स्वामी समर्थ.
चित्तप्रशांताय नमः.
श्री स्वामी समर्थ.
दिव्यानुसंधान प्रदायिने नमः.
श्री स्वामी समर्थ.
सद्गुण विवर्धनाय नमः.
श्री स्वामी समर्थ.
अष्टसिद्धिदायकाय नमः.
श्री स्वामी समर्थ.
भक्तिवैराग्यरक्ताय नमः.
श्री स्वामी समर्थ.
भक्तिमुक्ती शक्तिप्रदायिने नमः.
श्री स्वामी समर्थ.
आत्मविज्ञान प्रेरकाय नमः.
श्री स्वामी समर्थ.
अमृतानंद रक्ताय नमः.
श्री स्वामी समर्थ.
सर्वदहनाय नमः.
श्री स्वामी समर्थ.
षड्रिपुहरिताय नमः.
श्री स्वामी समर्थ.
भक्तसंरक्षकाय नमः.
श्री स्वामी समर्थ.
अनंतकोटी ब्रह्मांड प्रमुखाय नमः.
श्री स्वामी समर्थ.
दिव्यचक्षुदायिने नमः.
श्री स्वामी समर्थ.
चैतन्य तेजोमय नमः.
श्री स्वामी समर्थ.
ओम श्री समर्थाय नमः.
स्वामी हरिपाठ अमृताचा पाठ वाहे हृदयात प्रेम भरे. स्वामी महाराजा अक्कलकोटी राजा सद्गुरु माता गुरुनाथ. वटवृक्षतळी नित्य निवासी असे हा प्रवासी त्रैलोक्याचा. सकळीश म्हणे स्वामी द्यावी मती देखणी सगळी येई मज. स्वामी भव्य मूर्ती क्रीडा काळ क्रांती सूर्य तेज कांती स्वामी प्रभूची. नेत्र पाणीदार जणू करतार घुसे आर पार हृदया. जोडी स्वामी हात मन होई शांत रंग दर्शनात नेत्र माते.
ओम अनंत कोटी ब्रह्मांड नायक
राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामीं तव शरणं, स्वामीं तव शरणं, स्वामीं तव शरणं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. कैलास राणा शिवचंद्रमौळी महेंद्र बाबा मुकुटी गळारी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीण शंभो मज कोण तारी, तुझवीण शंभो मज कोण तारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. चौरी वाळू तुझवरी, प्रेम करुणी अंतरी, चौरी वाळू तुझवरी, प्रेम करुणी अंतरी, देहभाव हाती धरिला, लोककुशळ फिरविला, देहभाव हाती धरिला, लोककुशळ फिरविला, दया चौरी हाती धरिली, भक्ती प्रेमे वाढिली, दया चौरी हाती धरिली, भक्ती प्रेमे वाढिली, शोभ शोभ ढाळ, हाती उडवून डाळ, शोभ शोभ.
उडवविला डाळ, हाती उडवूनी डाळ, वारू भव भय सारा, तुझ आठवू दातारा, वारू भव भय सारा, तुझ आठवू दातारा, आनंदाने चोरी केली, देह पुरवठी वाहिली, आनंदाने चोरी केली, देह पुरवठी वाहिली, नवी वारू तुझ भरी, प्रेम धरुनी अंतरी, नवी वारू तुझ भरी, प्रेम धरुनी अंतरी.
कामाक्षी विनायक वाघ. मी नागरी निवारामध्ये राहते. मला इथे येऊन आता जवळजवळ 4 आठवडे झाले, 4-5. त्याच्या आधी मी पार्ल्याला मठामध्ये जात होती. मला इकडे मठ समजल्यावर मी यायला लागली. तेव्हापासून मी आणि मला भरपूर बरं वाटले इथे येऊन. परत म्हणजे दर गुरुवारी मी.
माझं नाव उज्ज्वला उमेश अपराध आहे. नागरीला राहते मी. मी आज आलो गेलो एक महिना येत आहे इथे. मला खूप प्रचिती आली, बरं वाटतं या आल्यावर इथे. आम्ही लांबून येतो, म्हणून बरं गुरुवारी येतो, सेवा करतो, बरं वाटतं. पारायण केल्यावर नामस्मरण करतो बसून, जरा बरं वाटतं.
डॅडी नमस्कार. माझं नाव अनुराधा सत्यविजय बागल. मठात येणं काय असतं काहीही माहित नव्हतं. स्वामी महाराज आहेत एवढंच माहिती होतं. तर खूप हताश होऊन मी इथे आलेली आणि इथे आल्यानंतर जो आयुष्यात बदल घडलाय त्याचं मी वर्णन सुद्धा करू शकत नाही किंवा शब्दात सांगू शकत नाही. इतकं खूप बदल झालाय माझ्या आयुष्यात. खूप चांगलं वाटतं. ते दादा किंवा वहिनी इतकं छान सगळ्यांचं स्वागत करतात, सगळ्यांशी खूप आपुलकीने बोलतात आणि मुख्य म्हणजे मठात आल्यावर महाराजांजवळ जे काही सांगायचंय ते सांगायच्या आधीच आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण झालेल्या असतात. माझ्या दोन्ही मुलांसाठी खूप लहान होती माझी मुलं आणि काही माझ्याजवळ मार्ग नव्हता. इथं आल्यानंतर मला जगायचं कसं हे शिकलीये मी खरंच. आणि दर गुरुवारी मी येते, कधीतरी एखादा गुरुवार सुटतो, बाकीचे माझ्याच्यानं कसलीही सेवा होत नाही. खरं ते सांगते, महाराजांकडे काय मागते काय मागते मला माहित नाही, फक्त मी इथे येऊन बसते बस. खूप छान आहे, स्वामी दरबारात यायला मिळतं, खूप उपकार आहेत ह्याचे, हे आयुष्यभर राहावेत.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय Swami Samarth जय जय स्वामी समर्थ, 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 जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ओ महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ओ महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी.
आलेल्या भक्तांना इथे नामस्मरण केल्यानंतर त्यांचे जे काही समस्या असतात त्या सुद्धा नामस्मरणाने सुटल्या जातात. खरोखरच असं म्हटलं ना, हवे कशाला गंडे दोरे बुक्का उदी, नामस्मरणाने तर घडते मनासारखे सारे, असं जे म्हटलंय ते खरंच आहे. या ठिकाणी जे जे नामस्मरण करतात त्यांना त्यांना प्रचिती येते आणि त्यांचे प्रापंचिक जे काही प्रश्न असतात तेही सुद्धा त्यांचे इथून सुटले जातात की नामस्मरणाने. आणि अशी प्रचिती भक्तांना प्रत्येक वेळी येते. हा मठ आपण स्थापन केला त्यानंतर या ठिकाणी बरेच आम्ही उपक्रम राबवतो. शालेय विद्यार्थ्यांना, गरजू विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाच्यासाठी वह्या पुस्तकं किंवा अन्नदान, गरजू विद्यार्थ्यांना आता महापूर वगैरे आले त्यावेळी सुद्धा आम्ही अन्नदान करण्याचा प्रयत्न केला. कोल्हापूरपर्यंत सुद्धा आम्ही जाऊन पूरग्रस्तांना मदत केली. असे बरेच उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. जे जे उपक्रम राबवतो तेथून आता बऱ्याच भक्तांना त्याचे प्रचिती येत गेली. आणि अजूनही काही गरजू विद्यार्थी असतात जे शाळेची फी नाही भरू शकत, अशा काही विद्यार्थ्यांची सुद्धा आम्ही या ठिकाणी शालेय फी भरली जाते. मग एक वर्षाला आम्ही ठरवलेलं आहे की एक विद्यार्थ्याची, दोन विद्यार्थ्यांची वार्षिक फी आपण भरायची. जे काही येतो त्यातून आपण स्वामींच्या येथे काही देणगी पडते, दान पडते, ते दान आम्ही स्वामी याच्या सेवेसाठी वापरतो की जेणेकरून एखाद्या गरजूला की त्याचा उपयोग होईल. आणि प्रत्येक जनतेची सेवा हीच स्वामी सेवा समजून या ठिकाणी सेवा केली जाते, अशी या मठाची. वार्षिक कार्यक्रमामध्ये आम्ही स्वामींचा प्रगट दिवस, गुरुपौर्णिमा, दत्त जयंती, असे महाशिवरात्र असे सर्व कार्यक्रम या ठिकाणी राबवतो. पालखी स्वामींचे प्रगट दिवस असतो त्या दिवशी आम्ही पूर्ण एरियामध्ये पालखी मिरवणूक काढतो. इथून सकाळी अभिषेक, स्वामींचे अभिषेक होतात. अभिषेक झाल्यानंतर सामुदायिक अभिषेक होतात. आलेल्या सर्व भक्तांना आम्ही या ठिकाणी अभिषेकला संधी देतो की प्रत्येक अभिषेक करून नंतर मग पालखी पूर्ण एरियामध्ये फिरली जाते. एरियामध्ये फिरून येऊन मग वरून महाप्रसाद असतो. आरती वगैरे झाल्यानंतर महाप्रसाद असतो. पूर्ण दिवसभर महाप्रसाद चालतो. सकाळी चालू होतो तो रात्री 10-11 वाजेपर्यंत महाप्रसाद या ठिकाणी चालू असतो. त्याशिवाय गुरुपौर्णिमेला सुद्धा महाप्रसाद असतो. असे बरेच कार्यक्रम या ठिकाणी असे राबवले जातात. नवरात्रीमध्ये अष्टमीला स्वामींची मूर्ती स्थापना झाली, त्यामुळे तो नवरात्रीमधला अष्टमीचा दिवस हा आम्ही स्वामींचा वर्धापन दिवस म्हणून साजरा केला जातो. त्या दिवशी या ठिकाणी होम हवन असतं आणि होम हवनासाठी सुद्धा सर्व भक्तांकडून जप करून घेतला जातो आणि त्या जपाचं पूर्ण तद्दशा या ठिकाणी हवन होतं आणि आलेल्या सर्व भक्तांना त्या ठिकाणी हवनामध्ये आहुती देण्यासाठी आम्ही संधी देत असतो. असे प्रत्येक भक्ताला म्हणजे प्रत्येक भक्ताची इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो की जेणेकरून त्याला की आपण एखाद्या भक्ताला अन्नदान करायचं असलं तर तो त्याला ते शक्य नसतं, मग त्याचा एक फुल ना फुलाची पाकळी या ठिकाणी लागून त्याच्यातर्फे अन्नदान केलं जातं. किंवा एखाद्या भक्ताला अशी सेवा दिली जाते की चला की होम स्वामींच्या हवनाला मी बसले, मी काही ठराविक असे ना एक माळ आहुत्या दिल्या, 108 आहुत्या दिल्या, ह्याचा त्या भक्ताला आनंद मिळतो आणि ह्या भक्तांच्या आनंदामध्येच आम्ही आपला आनंद मानत असतो. प्रत्येक भक्ताला या ठिकाणी आनंदानेच, आणि आता ह्या ठिकाणी असे भक्त येतात की ते एकदा या ठिकाणी आले, आरतीला आले, नामस्मरणाला आले की त्यांना पुन्हा सांगावं लागत नाही. ते येताना येतात असं की आपले काहीतरी त्यांची समस्या असते म्हणून कोणतरी सांगतो स्वामींच्या मठात जा, ते स्वामींच्या मठापर्यंत पोहोचतात. पण स्वामी आपल्या भक्तांना असे बांधून ठेवतात की त्यांनी एकदा नामस्मरणाला आले की त्यांना अशी गोडी लागते की ती व्यक्ती पुन्हा इथून ह्या मठाला विसरत नाही. ती नेहमी त्या दर गुरुवारी या ठिकाणी नामस्मरणाला यायला सुरुवात करते. आणि असे म्हणता म्हणता आज आता तुम्ही थोड्या वेळ बघाल की हा पूर्ण आवार भक्तांना नामस्मरणासाठी कमी पडतो, एवढे भक्त या ठिकाणी आता 7:30 ला आमची या ठिकाणी आरती होते. 7 ते 8 मध्ये स्वामींचा हरिपाठ होतो, नामावली होते आणि आरती होते. हा नामस्मरणासाठी सर्व भक्त या ठिकाणी ओढीने धावत असतात. त्याशिवाय प्रत्येक भक्ताच्या घरी जाऊन सुद्धा आम्ही नामस्मरण करतो. एखाद्या भक्ताची जर इच्छा असली की आपल्या घरी नामस्मरण व्हावं तर आम्ही ते हे बघत नाही की सर्व भक्त एकत्र येतात आणि त्या भक्ताच्या घरी जाऊन कधी पारायण करतात, कधी नामस्मरण करतात. सर्व भक्त एकमेक खेळीमेळीने राहतात. इथलं वातावरण जे आहे ते खेळीमेळीच आहे. सर्व भक्तजण एकमेकाशी खेळीमेळीने राहतात आणि एकमेकाच्या घरी जाऊन ते नामस्मरण, मी असलो अगर नसलो तरी ते एकमेकाच्या याने जाऊन सर्व नामस्मरण करतात, पारायण करतात. हा इथला एक खरोखरच मला अभिमान वाटतो की भक्तांना एवढी गोडी लागली की ती स्वतःहून एकत्र येऊन एकमेकाच्या घरी जाऊन नामस्मरण करतात. ही खरंच श्री स्वामींची एक लीला आहे की भक्तांना एकत्र ठेवण्याची, ही या मठाची खरंच हे आहे.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलची लिंक आपल्या नातेवाईकांना, मित्रांना, मित्रमंडळींना तसेच स्वामी भक्तांना पाठवा, जेणेकरून सगळ्यांना या मठांविषयी माहिती, स्वामींच्या मठांविषयी माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओत आपली पुन्हा एकदा भेट होईल. तर तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.